जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, X-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. सोलापूरचे माजी नगरसेवक तथा नुकतेच भाजपात प्रवेश केलेल्या र- देवेंद्र राजेश कोठे यांच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात अखेर गुन्हा दाखल झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी पूर्व भागातील लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द वापरले असा आरोप मुस्लिम समाज बांधवांनी जेलरोड पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. याबाबत कारवाई होत नसल्यानं मुस्लिम समाज बांधवांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याशी गाठभेट घेतली होती. त्यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी कारवाई करण्याचे आश्वासन दिलं होतं. अखेर आज जेलरोड पोलीस ठाण्यात मुस्लिम समाजाच्या भावना दुखावण्याचा गुन्हा दाखल करून कारवाई सुरू केली. याबाबतचा तपास पोलीस करतायत. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.